विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणाच्या तिसऱ्या लेक्चरमध्ये आलेलो आहोत. ही लेक्चर सिरीज ज्या तृतीय श्रेणी कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, सरळसेवा भरती, मेगा भरती, सार्वजनिक आरोग्य विभाग, नॉन गॅजेटेड क्लास 2मधल्या PSI STI सोडून इतर परीक्षा या सर्वांसाठीची आहे, हे मी वारंवार सांगतोय, कारण हा सोपा सोपा अभ्यास, पूर्ण मार्क देणारा अभ्यास आपण सगळ्यांनी करणं अपेक्षित आहे. पहिल्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी, मराठी भाषा आणि लिपी याविषयीची माहिती. दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण वर्णविचार हा टॉपिक बघितला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला होमवर्क पण दिलेला आहे. आणि मी असंही तुम्हाला बोललो आहे की जर होमवर्क करताना जर काही अडचणी आल्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा, मेल करा किंवा जे नंबर्स तुम्हाला या ठिकाणी दिसतात त्याच्यावर ऑफिसला फोन करा, तुम्हाला लवकरात लवकर त्याचा रिप्लाय येईल. तर आता आपण या तिसऱ्या लेक्चरकडे जातोय. तिसरा लेक्चर वर्णविचारानंतरचा आपल्याला कोणतीही भाषा असू दे तो अभ्यासावा लागतो, तो आहे शब्दविचार. ऑलरेडी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली आहे, विचार म्हणजे काय, तर या ठिकाणी आपल्याला विचार या शब्दाचा अर्थ घ्यायचा आहे संपूर्ण अभ्यास. पण कशाविषयीचा संपूर्ण अभ्यास, तर हे शब्द इथं दिलेला आहे. शब्दाविषयीचा संपूर्ण अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर मग सगळ्यात पहिल्यांदा तलाठ्याला सुद्धा व्याख्या लिहिली आहे, शब्द म्हणजे काय, तर आपण बघूयात व्याख्या, शब्द म्हणजे काय. तर शब्द म्हणजे कोणताही शब्द हा एक अक्षरांचा अर्थपूर्ण समूह असतो. अक्षरांचा अर्थपूर्ण समूह म्हणजे शब्द, किंवा यालाच काही पुस्तकामध्ये एक दुसरा छान शब्द वापरलेला आहे, तो म्हणजे काय, अक्षरांचा सानुक्रम सांगणे, विशिष्ट क्रमाने अक्षर येऊन त्याच्यातला अर्थ सांगणे, तो सांगणारा अक्षर समूह म्हणजे शब्द. शब्दांचा दोन व्याख्या या ठिकाणी आपण पाहतोय. शब्द म्हणजे अर्थपूर्ण अक्षर समूहाला शब्द असे म्हणतात. दुसरं शब्द म्हणजे अक्षरांच्या सानुक्रमास शब्द असे म्हणतात. शब्दाच्या जाती, शब्दाचे प्रकार आपण पाहणारच आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला विकारी शब्द, अविकारी शब्द हा प्रकार पाहायचाच आहे. तत्पूर्वीचं ज्ञान आपण घेतोय. त्यानंतर दुसरी व्याख्या आपल्याला बघायचं आहे की शब्दाला धरून ते म्हणजे प्रत्यय म्हणजे काय? प्रत्यय म्हणजे काय? कोणत्याही मूळ शब्दाला, या ठिकाणी शब्द किंवा एक कीवर्ड लक्षात ठेवा, कोणत्याही मूळ शब्दाला लागून आलेले इतर अक्षरे किंवा शब्द, मूळ शब्दाला लागून आलेले इतर अक्षरे किंवा शब्द याला प्रत्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ मी जर म्हटलं दबक, दबक या शब्दाला कुठलाही अर्थ नाही. दबंग माहिती आहे सलमान खानचा, पण दबक माहिती नाही. पण दबकाचा जर आपण योग्य सानुक्रम मांडला किंवा ते एका विशिष्ट क्रमाने लिहिले तर या ठिकाणी आपल्याला शब्द मिळतो बदक. अनेक पुस्तकात हे उदाहरण आहे म्हणून मी सेम रिपीट केलंय. पण जेव्हा ह्या मूळ शब्दाला इतर अक्षरे लागले जातील किंवा इतर शब्द लागले जातील, मी जर म्हटलं बदकांना आमच्या तळ्यात सोडा, तर या बदक या शब्दाला जोडून आलेले एक दुसरे अक्षर आहे ना, म्हणजे ना हे झाले प्रत्यय. याच्यावरून लक्षात आलाच असेल. किंवा मी जर म्हटलं बदकांसाठीचे हे खाद्य आहे, तर साठीचे हे त्या मूळ शब्दाला जोडून आलेले इतर शब्द म्हणजेच ते काय आहेत? प्रत्यय. या ठिकाणी आणखीन एक तुम्हाला शब्द माहिती असणं अपेक्षित आहे, उपसर्ग म्हणजे काय? उपसर्ग म्हणजे काय? तर संस्कृत किंवा अरेबी किंवा उर्दू या भाषेतले प्रत्यय जेव्हा शब्दाच्या मूळ शब्दाच्या अगोदर लागून येतात तेव्हा त्यांना उपसर्ग असे म्हणतात. मी जर या ठिकाणी शब्द लिहिला प्रतिदिन, यातला मूळ शब्द आहे दिन म्हणजे दिवस, प्रति म्हणजे प्रत्येक दिवस. तर हा जो प्रति हा शब्द आहे हा उपसर्ग आहे. प्रति हा शब्द हा एक प्रकारचा काय आहे? प्रत्यय आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, प्रत्यय म्हणजे काय, उपसर्ग म्हणजे काय. शब्दाच्या सुरुवातीला लागून आलेले इतर अक्षर किंवा शब्द ज्याला एक विशिष्ट अर्थ असतो, अर्थ असेल तर ते काय असतात? प्रत्यय असतात. कशातले? इतर भाषेतले उपसर्ग म्हणून. त्यानंतर आपल्याला पुढची संकल्पना शिकायची आहे, शब्दाचे सामान्य रूप म्हणजे काय. शब्दाचे सामान्य रूप म्हणजे वाक्यामध्ये कोणताही शब्द येत असताना प्रत्येक वेळी वाक्याचा अर्थ पूर्ण करताना त्याच्या मूळ रूपात येतोच असे नाही, त्याच्या मूळ रूपात बदल करून येत असतो. तर हा जो बदलासह वाक्यात आलेला शब्द आहे त्या शब्दाला मूळ शब्दाचे सामान्य रूप होऊन आलेला शब्द असे म्हणतात. जसं की मी या ठिकाणी जे एक वाक्य घेतलेलं आहे ते म्हणजे काय बघा, बदकांसाठीचे हे खाद्य आहे ते बदकांनाच दिले पाहिजे.
बदकांसाठीचे हे खाद्य आहे ते बदकांनाच दिले पाहिजे, नाही लिहिलं तरी ते तुम्हाला वाचता आलं पाहिजे. तर यातला आपण एका शब्दाच्या बाबतीत बोलूयात. बदकांसाठीचे या ठिकाणी मूळ शब्द आहे बदक, त्याला लागून आलेले प्रत्यय आहेत साठीचे. साठीचे हे प्रत्यय लागण्याच्या अगोदर त्याच्या मूळ रूपात बदल झालेला आहे बदकान, आणि हा सगळा मिळून जो आलेला शब्द आहे बदकांसाठीचे, हे शब्दाचे सामान्य रूप होऊन वाक्यात आलेला शब्द आहे. तर ते काय आहे? सामान्य रूप. मग परीक्षेमध्ये आपल्याला असाही प्रश्न विचारलेला आहे तलाठ्यापासून ते राज्यसभेपर्यंत, बदकांसाठीचे या शब्दातील मूळ शब्द सांगा, शब्दाला लागलेले प्रत्यय सांगा किंवा मूळ शब्दामध्ये घडून आलेला बदल सांगा. तर आपल्याला या ठिकाणी कळालं मूळ शब्द आहे बदक, प्रत्यय लागण्यापूर्वी त्याच्या रूपात घडून आलेला बदल आहे बदकान, आणि साठीचे हे दोन्ही मिळून शब्दाचे सामान्य रूप आलेले आहे. तर मला वाटतं की याच्यावरून तुम्हाला समजेलच. तर या ठिकाणी सामान्य रूपाला धरून आणखीन एक नवीन परिभाषा तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे, ती म्हणजे पद म्हणजे काय. तर पद म्हणजे वाक्यामध्ये आलेल्या शब्दाचे स्थान, त्या स्थानाला पद असे म्हणतात. वाक्यामध्ये जे शब्दाचे स्थान आहे त्या स्थानाला पद असे म्हणतात. म्हणजे याचा अर्थ असा, कोणत्याही शब्दाला दोन प्रकारचा अर्थ प्राप्त असतो, एक त्याच्या जातीनुसार, दुसरा वाक्यात तो काय म्हणून आलेला आहे त्याच्यानुसार. जातीनुसार या ठिकाणी जे दृश्य आणि अदृश्य वाक्य मी लिहिलेलं आहे बदकांसाठीचे, तर बदक हा एक पक्षी आहे, ते एका पक्षाला दिलेले नाव आहे, हे तुम्हाला कळाले म्हणून तो आहे नाम. बदकांसाठीचे खाद्य बदकांनाच दिले पाहिजे, याच्यामध्ये बदक हे काय आहे ते आपल्याला वाक्याच्या स्थानावरून सांगावं लागेल. त्यासाठी आपल्याला कर्ता कर्म कोण आहे, वाक्यामध्ये आलेले रूप कोणते आहेत याच्यावरून ते सांगता येतील. तर कोणाला दिले पाहिजे हे खाद्य? बदकांना दिले पाहिजे. खाद्य देण्याची क्रिया कोणावर होते? बदकांवर होते. याचा अर्थ असा, वाक्यामध्ये आलेले बदक हे नाम वाक्यामध्ये कर्ता म्हणून आलेले आहे. म्हणजे पदाचा विचार करता बदकांसाठीचे हा शब्द कर्ता आहे, पदानुसार त्याचे स्थान वाक्यातील, आणि शब्दाच्या जातीचा विचार करता बदक हे वाक्यात आलेले नाम आहे. तर हे बाकीचं पुढचं शब्द विचार शिकण्याच्या अगोदर तुम्हाला क्लिअर असणं अपेक्षित आहे. त्यानंतर आणखीन एक संकल्पना या ठिकाणी तुम्हाला क्लिअर होणं अपेक्षित आहे मित्रांनो, ती म्हणजे शब्दाचे करण रूप म्हणजे काय आणि शब्दाचे अकरण रूप म्हणजे काय. जेव्हा एखादा शब्द वाक्यामध्ये आला असता वाक्याचा होकार कळतो तेव्हा वाक्याचे किंवा शब्दाचे ते करणरूप असते. आणि जेव्हा एखादा शब्द वाक्यामध्ये आल्यानंतर आपल्याला त्यातून नकार कळतो तेव्हा ते शब्दाचे किंवा वाक्याचे काय असते? अकरण रूप असते. तर हे या ठिकाणी करण रूप आणि अकरण रूप आपल्याला माहिती पाहिजे. होकारार्थी शब्दांना तुम्ही काय म्हणा? करणरूपी. नकारार्थी शब्दांना काय म्हणा? अकरणरूपी. होकारार्थी वाक्यांना काय म्हणा? करणरूपी वाक्य. नकारार्थी वाक्यांना काय म्हणा? अकरणरूपी वाक्य. म्हणजे उदाहरणार्थ, तू मला आंबा दे. देणे म्हणजे त्याला ते पाहिजे, त्यातून होकार आहे, देण्याची क्रिया घडण्याचा होकार आहे. या ठिकाणी आलेले दे हे क्रियापद हे करणरूपी आहे. तुझा आंबा मला नको, नको हे शब्द नकार दर्शवितो, या ठिकाणी आलेले ते शब्द अकरणरूपी आहे आणि ते वाक्य अकरणरूपी आहे. हा फरक तुम्हाला मला वाटतं की समजलेला असावा. त्यानंतर या माहितीवर कोणत्याही परीक्षेमध्ये म्हणजेच या ठिकाणी मी सांगितलेल्या संकल्पना, शब्द म्हणजे काय, प्रत्यय म्हणजे काय, सामान्य रूप म्हणजे काय, उपसर्ग म्हणजे काय, पद म्हणजे काय, फक्त व्याख्या आणि ओळखा. त्यानंतर मग शब्दाचे आणि वाक्याचे करणरूप म्हणजे काय आणि अकरणरूप म्हणजे काय, याच्यावर कोणत्याही परीक्षेमध्ये आजपर्यंत झालेल्या परीक्षांमध्ये 94 ते 2018 पर्यंत झालेल्या 250 परीक्षांचा विचार करता कमीत कमी 0 मार्काचा प्रश्न ते जास्तीत जास्त 3 मार्काचे प्रश्न येतात. त्यासाठी हा भाग माहिती असणं अपेक्षित आहे. त्यानंतर याच्यामध्येच आपण जो दुसरा भाग कव्हर करत आहोत तो म्हणजे शब्दसिद्धी म्हणजे काय. शब्दसिद्धी याचा अर्थ असा आहे की कोणत्याही भाषेमध्ये वापरण्यासाठी तो शब्द सिद्ध होणे, तयार होणे. कोणत्याही भाषेमध्ये वापरण्यासाठी शब्द सिद्ध होणे किंवा तयार होणे, शब्दाची त्या ठिकाणी निर्मिती कशी झाली हे आपल्याला माहिती असणे, तो कुठल्या मूळ भाषेतला आहे का, दुसऱ्या भाषेतून उचलून घेतलेला आहे का, किंवा आपल्या ठिकाणी बोलणाऱ्या इतर भाषेपासून तो इथे घुसलेला आहे, हे सगळं माहिती असणे म्हणजे शब्दसिद्धी हा टॉपिक माहिती असणे. कारण शब्दसिद्धी हा टॉपिक कशासाठी महत्त्वाचा आहे, कारण भाषा जागतिक पातळीवरची कुठलीही घ्या, तिचा जर विचार केला तर कोणत्याही देशातले शब्द कोणत्याही भाषेमध्ये असे ढसळमिसळ वापरायला आहे, ते जे वापरणं आहे ते जर आपल्याला माहिती असेल तर त्या शब्दाची सिद्धी, तो निर्माण कसा झाला हे माहिती होतं असणं अपेक्षित आहे. तर बघा, मराठी भाषा जी आहे त्याच्यावर इतर अनेक भाषांचा प्रभाव पडलेला आहे. कारण ज्या भाषांचा प्रभाव पडलेला आहे ते जरी इथले मूळ लोक ती पहिल्यांदा ती भाषा वापरत नसले तर आजूबाजूचे लोक इथे राहिले, त्यांची मातृभाषा वेगळी होती, त्यांनी मराठी बोलण्याचा प्रयत्न केला आणि मराठी त्यांच्या बोलण्याच्या प्रयत्नातून त्यांच्या भाषेतले शब्द जे मध्ये घुसले ते घुसले ते कायमचे मराठीचे झाले. उदाहरणार्थ अक्का हा शब्द आहे. अक्का हा शब्द कानडीमधून आपण घेतलेला आहे आणि आपण आता सरळ सरळ म्हणतो ये अक्का इकडे ये. अण्णा शब्द आहे, अण्णा हा शब्द तामिळ भाषेतून आपण घेतलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा की दुसऱ्या भाषेतून अनेक शब्द आपल्याकडे आलेले आहेत, कारण आपल्या मराठीवर इतर भाषांचा प्रभाव आहे. मग त्या भाषा दोन प्रकारच्या आहेत, एक देशी भाषा आणि परकीय भाषा. देशी भाषा कोणत्या? आर्यांनी आणलेलं संस्कृत, हे संस्कृत बोलणारे इतर विभागात इतर भागात राहायला गेले ते म्हणजे प्राकृत, आणि त्याचा अपभ्रंश होऊन मराठी तयार झाली. म्हणजे ह्या तीन मूळ भाषा ज्याचा की देशी शब्दामध्ये समावेश आहे आणि ते शब्द मराठीत वापरतो. महाराष्ट्र हे महान राष्ट्र असल्यामुळे महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यातील लोक महाराष्ट्रातले मूळ स्थायिक लोक झाले आणि मग त्यांच्या भाषा, मग कोणते कोणते आजूबाजूचे प्रदेश आहेत जे की महाराष्ट्रातून लोक तिथले राहिले, ते म्हणजे कानडी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, गुजराती आहे, तामिळ आणि तेलुगू आहे. तर या सर्वसाधारणपणे या मूळ भाषांचा मराठी भाषेवर प्रभाव होता आणि ते शब्द आपण वापरतो, तर ते शब्दसिद्धी या अंतर्गत आपल्याला ते कसे आहेत ते पाहायचं आहे. तसेच परकी भाषा आपल्यावर अनेकांनी अरबी भाषा, फारसी भाषा, उर्दू भाषा असणाऱ्या अनेकांनी आपल्या देशावर आक्रमण केलं. इथले ते राजा झाले, सम्राट झाले, मुघल बादशाह झाले, तर त्यांच्या भाषांच्या ग्रुपला आपण यावनी भाषा असं म्हणतो. तर या यवन लोकांचा ज्यांच्या भाषेतले काही शब्द आपल्या भाषेत येतात, त्या परकीय भाषा त्यासुद्धा शब्दसिद्धीमध्ये येतात. पोर्तुगीज हे आपल्याकडे आलेले पहिले युरोपियन लोक आहेत व्यापार करण्यासाठी आलेले. डच आहेत, डच लवकर गेले म्हणून त्यांच्या भाषेचा आपल्यावर काही विशेष प्रभाव पडलेला नाही. इंग्रजी तर आपण मोठ्या प्रमाणात सरासर आताही वापरतो. फ्रेंच लोक ही भारतात आले होते आणि तुर्कस्तानने तिथलं बंदर जिंकलं होतं कॉन्स्टँटिनोपल 1453मध्ये, आणि मग हे त्याच्या संपर्कातले लोक आहेत, म्हणून तुर्की भाषासुद्धा आपल्या इकडे आली. आणि या सर्व भाषांचा प्रभाव आपल्या मराठी भाषेच्या बोलण्यावर, लिहिण्यावर पडला. तो कसा पडला, ते शब्द कसे कुठून आले, त्याचं मूळ उत्पत्ती काय, त्यात आपण बदल करून ते वापरतो का ॲज it is ते शब्द वापरतो, याच्यावरून जो टॉपिक आपल्या मराठीच्या परीक्षेच्या अभ्यासासाठी तयार होतो तो म्हणजे शब्दसिद्धी. तर त्याची आता आपण पुढे माहिती बघणार आहोत.